या सुपरफास्ट बुलेटिनचे प्रायोजक आहेत मेसर्स श्रीराम बोरवेल सावंतवाडी, 100% पाण्याची गॅरंटी आणि श्रीराम सोलर सावंतवाडी.
सिंधुदुर्ग प्रशासनाच्या AI मॉडेलचा अभ्यास करण्यासाठी पंतप्रधान कार्यालयाशी निगडीत नीती आयोगाची विशेष टीम सिंधुदुर्ग दौऱ्यावर आहे. नीती आयोगाच्या पथकातील डॉक्टर देवव्रत त्यागी आणि विदिशा दास यांनी जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाला भेट दिली. सावंतवाडी शहरात बाजारपेठेतील एका कॅफे मालकावर काही जणांनी हल्ला केल्याची घटना घडली. या हल्ल्यात कॅफे मालक मोहसिन शब्बीर तांबोळी गंभीर जखमी झालेत. डोक्याला गंभीर दुखापत झाली असून 7 टाके पडले. रोहित आर्यानं मुलांकडून पैसे वसूल केल्याचा डिपार्टमेंटचा आक्षेप होता. ते परत करण्याची पूर्तता न झाल्यानं बिल पेंडिंग आहेत. मुलांना ओलीस ठेवणं चुकीचं असून मुंबईत असतो तर मुलांसाठी जीवाची पर्वा न करता तिथं गेलो असतो, असे आमदार दीपक केसरकर यांनी सांगितलंय. अनेक लोक शिवसेनेत येण्यास इच्छुक आहेत. महायुती झाली नाही तर ते प्रवेश अडवून ठेवणं योग्य नाही, असं मत आमदार दीपक केसरकर यांनी मांडलंय. महायुतीत लोकसभा विधानसभा लढलो म्हणून युतीसाठी प्रयत्न आहेत. एकमेकांच्या विरोधात उभं राहू नये ही भूमिका असून कार्यकर्त्यांना अडचणीत टाकू नये. सेनेचीही ताकद मोठी असल्याचा विश्वास आमदार निलेश राणेंनी व्यक्त केला आहे. गोवा बनावटीची दारू तिलारी घाट माथ्यावर नेत असताना चंदगड पोलिसांनी कारवाई करत एकूण 42,12,880 रुपयांचा मुद्देमाल जप्त करत मोठी कारवाई केली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील दरडोई उत्पन्न वाढवण्यासाठी प्रशासनानं सर्वसमावेशक आणि सूक्ष्म नियोजनाची अंमलबजावणी करावी, असं आवाहन खासदार नारायण राणेंनी केलंय. मुंबईत भाजपच्या वरिष्ठ पदाधिकारी यांच्याशी भेट घेऊन महायुतीची भूमिका स्पष्ट करणार अशी माहिती आमदार दीपक केसरकर यांनी दिली आहे. लोकसभा विधानसभा निवडणुकीसारखी चूक जनतेनं येणाऱ्या निवडणुकीत करू नये, महाविकास आघाडीच्या उमेदवारांच्या पाठीशी राहावं असं आवाहन माजी खासदार विनायक राऊत यांनी केलंय. नारायण राणेंना विचारल्याशिवाय आम्ही काही करणार नाही, युती झाली तर एकत्र, नाही झाली तर आम्ही तयारीत आहोत, असं मत आमदार निलेश राणेंनी व्यक्त केलंय. देवाधर्माची नावं देऊन शक्तीपीठ महामार्गावरून सरकार सामान्य जनतेच्या भावनांशी खेळण्याचा प्रयत्न करत आहे. शक्तीपीठ महामार्ग विरोधी संघर्ष समितीची वैचारिक परिषद 4 नोव्हेंबरला होणार असल्याची माहिती समितीचे निमंत्रक डॉक्टर जयेंद्र परुळेकर यांनी दिली. रिझल्ट देणारं माझं काम असून लोकांचा विश्वास जिंकणं महत्त्वाचं आहे. महायुतीचं सगळं चित्र परवा स्पष्ट होईल अशी माहिती आमदार निलेश राणेंनी दिली आहे. सेनेत प्रवेश स्वखुशीनं होतात, कोणी स्वार्थासाठी येत नाही, विकास कामांसाठी येतात. एकनाथ शिंदे कुटुंब प्रमुख आमच्याकडे आणखीनही येतील असा दावा आमदार निलेश राणेंनी केला आहे. लाचारीबद्दल बोलायचं झालं तर राज ठाकरेंनी स्वतःच्या भावाकडे बघावं. उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार कोणी नाही. राज ठाकरेंबद्दल आदर आहे, पण एकनाथ शिंदेंवर बोलल्यावर आमच्याकडे काही पर्याय राहत नाही, असं मत आमदार निलेश राणेंनी व्यक्त केलंय.
महायुतीबाबत कोणतेही संकेत आमच्या पक्षानं अद्याप दिलेले नाहीत. पालकमंत्री नितेश राणे, प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्यामध्ये जो निर्णय होईल तो निर्णय आम्हा सर्व कार्यकर्त्यांना मान्य आहे. आम्ही विरुद्ध सर्वजण हाच कणकवली शहराचा इतिहास आहे, असं मत माजी नगराध्यक्ष समीर नलावडे यांनी व्यक्त केलंय. विनायक राऊत कोकणात जे घडून आहे ते घडवण्याच्या मानसिकतेत येतात. आम्ही काय करावं ते सांगू नये. आम्ही आमचं बघून घेऊ, तुम्ही तुमचं बघा. महायुती आमची फॅमिली आहे, तुम्हाला उमेदवार मिळतील का नाही हे बघा, असा टोला आमदार निलेश राणेंनी हाणलाय. लोहपुरुष सरदार वल्लभभाई पटेल यांच्या 150व्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय एकता दिनाचं औचित्य साधत पोलीस दलाच्या वतीनं रन फॉर युनिटी एकता दौड मालवणात आयोजित करण्यात आली होती. कोणत्याही पालकमंत्र्यांनी स्वबळाबाबत मत जाहीर करू नये, महायुतीबाबत पक्ष निर्णय देईल तेच होईल, अशी स्पष्ट भूमिका खासदार नारायण राणेंनी पत्रकार परिषदेत व्यक्त केली आहे. नूर मच्छीमार संघटना राजीवडा यांच्या वतीनं गुरुवारी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराला ठाकरे शिवसेनेचे उपनेते बाळा माने यांनी भेट दिली. यावेळी त्यांनी मच्छीमारांना धमक्यांना न घाबरता मासेमारी करण्याचा धीर दिलाय. बेळगावात राज्योत्सव दिनाच्या धास्तीनं महापालिकेकडून पुन्हा एकदा शहरातील दुकानदारांवर दांडगाई करत मराठी आणि इंग्रजी भाषेतील अक्षरं पुसण्यात आली आहेत. भारतीय हवामान विभागाकडून देशासह महाराष्ट्रात पुन्हा एकदा पावसाचा इशारा देण्यात आलाय. अनेक राज्यांमध्ये अतिमुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आल्यानं नागरिकांची चिंता पुन्हा एकदा वाढली आहे. देशाचं राष्ट्रीय गीत वंदे मातरमच्या निर्मितीला 150 वर्ष पूर्ण होत असून त्यानिमित्तानं 31 ऑक्टोबर ते 7 नोव्हेंबर या कालावधीत राज्यातील सर्व माध्यमांच्या शाळांमध्ये वंदे मातरमच्या सगळ्या कडव्यांचं गायन करण्याचे निर्देश देण्यात आले. खासदार संजय राऊत यांच्या प्रकृतीत अचानक काही गंभीर बिघाड झाल्याची माहिती समोर आली आहे. स्वतः राऊत यांनी पत्राद्वारे ही माहिती आपल्या समर्थक आणि कार्यकर्त्यांना दिली आहे. काही गोष्टी लपवून मतदार याद्यातील गोंधळ कायम ठेवून निवडणुका घेण्याचा विचार म्हणजेच मॅच फिक्सिंग असल्याचा आरोप मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी पदाधिकारी मेळाव्यात केलाय. बच्चू कडू, राजू शेट्टी, वामनराव चटप, रविकांत तुपकर, अजित नवले आदी शेतकरी नेत्यांसह सुमारे 2500 आंदोलकांवर वेलतरोडी पोलिसांनी गुन्हे दाखल केल्यानं संताप व्यक्त होतोय.